पाचोरा तालुक्यातील वाणेगाव येथे सालाबादप्रमाणे अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह वर्ष 60वे तसेच शिवमहापुराण कथेचा समारोप आज दिनांक 12 मार्च 2025 रोजी मोठ्या हर्षोल्लास आणि काल्याचे कीर्तन होऊन समाप्त झाला. तरी परिसरातील व गावातील भाविक यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या भक्तिमय वातावरणाचा हर्षोल्लासाने सहभाग घेतला. श्री संत माहुजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत या सप्ताहास एकूण 60 वर्ष आज पूर्ण होत आहेत. उडीचे कीर्तन हरिभक्तपरायण गुरुवर्य मठाधिपती श्री भानुदासजी महाराज यांच्याद्वारे करण्यात आलं. तसेच गुरुवर्य हरिभक्तपरायण श्री विठ्ठल महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली या अखंड हरिनाम कीर्तनाचा महाप्रसादाने समारोप करण्यात आला.
सद्गुरु माहुजी महाराज की जय. ही बा आमची जी श्री संत माहुजी बाबांचं हे जे संस्थान आहे, हे संस्थान म्हणजे फार अगदी जुनं परंपरेचं संस्थान आहे. आता जवळजवळ कीर्तन सप्ताह झाले 60 वर्षे. त्याच्या अगोदर टाळ सप्ताह चालू होता. आणि आमचं वाणेगाव महाराज अगदी श्री संत माहुजी बाबांच्या कृपेने सगळी मंडळी अगदी परंपरा आहे. पाऱ्याची परंपरा, चोपदारांची परंपरा, पालखी धनाची परंपरा, ही सगळी म्हणजे आमची सगळं पारंपरिक कार्य बाबांपासून चालू आहे. आणि मी जेव्हा 14/9/78ला गादीवर बसलो, मूळ पुरुष माहुजी महाराज, नंतर आमचे वडील नरहरी महाराज, आता मी त्याचे भानुदास महाराज. तर महाराज जवळ मला वर्ष झाले 48 वर्ष गादी बसा झाले मला. त्यापासून मला अगदी हे गावाचं कार्य आम्ही खूप विशाल आहे आणि परमार्थिक कार्य आहे गावाचं. आमचा हा जो हरिनाम सप्ताह असतो हा म्हणजे फाल्गुन शुद्ध सप्तमी ते त्रयोदशी, फाल्गुन शुद्ध त्रयोदशी. काल आमच्या या सप्त्याची सांगता झाली आणि सांगत्याला गावातले सगळे पब्लिक, भजनी मंडळ आणि सगळी परिसरातली मंडळी त्या ठिकाणी येते. काल झालं कालाचं कीर्तन, खूप आनंद महाप्रसाद झाला. खूप संपूर्ण गावाने माझा काल आनंद घेतला. आणि संध्याकाळी मी हे उडीचं कीर्तन केलं परंपरेचं माहुजी बाबांचं. आणि कारण माहुजी महाराज म्हणजे हे सिद्धपुरी आणि त्यांची ती परंपरा उडीच्या कीर्तनाची आहे. मी संध्याकाळी त्यांची परंपरेच्या उडीचं कीर्तन केलं. फार मोठा आनंद आपल्या या सप्त्यामध्ये येतोय महाराज. कारण संपूर्ण गाव आमचं वाणेगाव म्हणजे संपूर्ण गाव अगदी परमार्थिक क्षेत्रातलं गाव आहे. आणि सगळे अगदी खेडीमिडी सगळे सप्ताह पार पडतात, पण आनंद या सप्त्यामध्ये येतोय.
आमच्या मावजी बाबांची जी पुण्यतिथी असते ती पुढे ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला असते. तोही फार मोठा सप्ताह होतो, आनंद होतो, फार मोठा आनंद होतो. तर या सप्ताहामध्ये महाराष्ट्रातील नागरिक, ग्रामस्थ, भजनी मंडळ, महिला मंडळ सगळे अगदी म्हणजे आवर्जून सेवा करतात. आणि आमची पहारेकरी बाबा ज्या घरात पारा दिलेला आहे ते लोक संपूर्ण अगदी पहारेकरी हजार परंपरा दाखवतात. आजही महाराज बाबांचा कार्य फार शुभ आहे. आमचा सगळ्यांचा सद्भाव त्या बाबांच्या कार्यामध्ये आहे.
श्री संत सद्गुरू मावजी महाराज की जय. आमच्या वाणेगाव नगरीमध्ये जी मावजी बाबांची कर्मभूमी म्हटली जाते, या कर्मभूमीमध्ये मागच्या 60 वर्षापासून आमचा अखंड हरिनाम सप्ताह हा सुरू आहे आणि त्यासोबतच आमच्या गावामध्ये संगीतमय शिवपुराण यावर्षी या सप्ताहामध्ये झालं. म्हणजे भागवत सप्ताह हा सोबत अखंड हरिनाम सप्ताह असा या प्रकारचा आमचा अतिशय मोठा सोहळा या 7 दिवसांमध्ये आमच्या गावात पार पडला. या गावात आपण म्हणतो ना, खूप मोठं लग्न असतं, त्याच्याहीपेक्षा देवाचा सोहळा हा इतका मोठा असू शकतो. हे जर तुम्हाला पाहायचं असेल ना, तर एकदा वाणेगाव नगरीत सप्ताहाच्या वेळेस भेट द्या, निश्चितच तुम्हाला तो अनुभव येईल. या 7 दिवसामध्ये अतिशय देवाच्या जवळ जायला प्रत्येक व्यक्तीला अनुभव येतो आणि हे सर्व शक्य असतं ते मावजी बाबांच्या आशीर्वादामुळे आणि त्यासोबतच आता सध्या मठाधिपती असलेले आमचे भानुदासजी गुरु महाराज यांच्या या क्षेत्रातील अनुभवामुळे, त्यासोबतच आम्हाला लाभलेले अतिशय कुशल असे मार्गदर्शक विठ्ठलजी बाबा यांचं देखील खूप मोठं मार्गदर्शन या सप्ताहासाठी असतं. खूप मोठा सोहळा या 7 दिवसात पार पडला आणि मावजी बाबांच्या आशीर्वादाने भविष्यात देखील असेच मोठमोठे सोहळे या गावात पार पडतील. धन्यवाद.
Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.